Kolkata Knight रायडर्सचा त्यांच्याच घरच्या मैदानात 39 धावांनी धुव्वा उडवला. गुजरातने केकेआर समोर विजयासाठी 199 धावांचं आव्हान ठेवलं. मात्र केकेआरचे फलंदाज गुजरातच्या गोलंदाजांसमोर निष्प्रभ ठरले. केकेआरला 20 ओव्हरमध्ये 8 विकेट्स गमावून 159 धावा करता आल्या. ajinkya rahane गुजरातच्या पराभवानंतर चांगलाच भडकला असल्याचं देखील बघायला मिळालेलं आहे. अजिंक्य रहाणेनं सामना संपल्यानंतर खेळाडूंचे चांगलेच कान टोचले असल्याचं देखील बघायला मिळालंय. तुम्ही जर या दरम्यान आता आउट होण्याचा विचार करत असाल तर तुम्ही धावा करू शकत नाही. तुम्ही जर धावा करायचा विचार करत असाल तरच तुम्ही धावा करू शकतात, असं ajinkya rahane म्हणालाय. राजस्थान रॉयल्सचा कर्णधार संजू सॅमसन याला दुखापत झाली आहे. त्यामुळे संजू सॅमसन याला आगामी सामन्यामध्ये खेळता येणार नाही. राजस्थानचा कर्णधार बदलणार हे निश्चित आहे. IPL toss presenter Danny मॉरिसने शुभमन गिलला लग्नाबाबत प्रश्न विचारला. मॉरिसने गिलला विचारलं की तू आज चांगला दिसतोय, लग्न करण्याचा प्लॅन आहे का, तू लवकरच लग्न करणार आहेस का? यावर शुभमनने एकदम शांत आणि हसत उत्तर दिलं, नाही, असं काही नाही. तर नुकतंच सारा तेंडुलकर आणि शुभमन गिल यांनी एकमेकांना सोशल मीडियावर अनफॉलो केलं असल्याचं कळतंय. आज लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स आमनेसामने असणाऱ्या दोन्ही संघांची या मोसमामध्ये साखळी फेरीमध्ये आमनेसामने येण्याची ही दुसरी वेळ आहे. दिल्लीने याआधीच्या सामन्यामध्ये लखनौवर विजय मिळवला, त्यामुळे आता लखनौकडे या पराभवाची परतफेड करण्याची संधी आहे. हा सामना लखनौच्या भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी क्रिकेट स्टेडियमवर होणार आहे.